रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील अतिशय महत्वाचं असलेलं गाव म्हणजे वरुडे गावामध्ये आज आपण आहोत आणि या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ देखील संपन्न झालेला आहे. विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि स्वतः ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आहेत त्या म्हणजे ज्योती वहिनी मानसिंगभैया पाचुंदकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहे. खरं तर ताई या ठिकाणी आज खूप चांगला कार्यक्रम पार पडला. ज्योती वहिनी देखील उपस्थित होत्या, मानसिंगभाई होते, संतोषदादा भरणे सुद्धा होते. काय सांगाल, आता निवडणुका होत आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या,
निवडणुका ह्या दर पाच वर्षांनी निवडणुका हे येतच राहतात. निवडणुका येतात, नवीन नवीन दरवर्षी नवीन नवीन चेहरे येतात जातात. पण ही जी माणसं आहेत, ही जी लोक आहेत, म्हणजे या वहिनी आहेत, भैया आहेत, ही सातत्याने आमच्याशी जोडलेली मंडळी आहेत.
हे पहा, या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांव्यतिरिक्त बाहेरगावचे बरेच पाहुणे मंडळी आले, त्यांना विनंती आहे, आपण जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
आमच्या सुखात दुःखात, आज आमच्या गावात कुठलाही दशक्रिया विधी असू द्या, कुणाचं आणखी काही कुठली गोष्ट असू द्या, तर ही लोक आवर्जून उपस्थित असतात.
सर्वांना बेजत धरून स्वयंपाक बनवलेला आहे, सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे, नंतरच आपल्या घरी जायचं.
म्हणजे असं नाही की फक्त आज निवडणूक आहे आणि म्हणून येत आहे ते, आज हे निवडणुकीच्या निमित्ताने आलेले आहेत, पण हे चेहरे रोजचे पाहिलेले आहेत आम्ही हे चेहरे. आणि हे म्हणजे ह्यांच्यासोबत दुसरेही होते, पण हे जे ह्यांनी जे सातत्य ठेवले ते दुसऱ्यांनी ठेवलेलं नाहीये. हा, त्यामुळं आज जे काय असेल तिथं म्हणजे आमचं कसं आहे माहिती का, आमचं म्हणजे आमच्या गावाचं, आमचे संतोष दादा म्हणतील तसं
पण आता निर्म आपलं हे ज्योती वहिनी निवडणुकीसाठी उभ्या राहत आहेत, निवडून आल्या तर तुमच्याकडे येतील, काम करतील, विश्वास वाटतो का?
ते शंभर टक्के येणार आहेत. त्या निवडून म्हणजे आज त्या आज समोर आलेत, फक्त त्या हाच हा चेहरा समोर आलाय. आजपर्यंत त्यांच्या पाठीमागं फक्त दुसरा चेहरा होता आणि हा तेच होते मदत करणारे, त्यांना मागून बळ देणारे हात तेच होते आणि बळ देणारे हात महत्वाचे, चेहरा कुठलाही असू द्या. आज आम्हाला वाटत होतं भैया येतील म्हणून या ठिकाणी, भैया असले काय आणि वहिनी असले काय, दोन्ही पण एकच आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळे हा
विजयाचा किती टक्के विश्वास वाटतो?
विजयाचा विश्वास आता तुम्ही बघितला असेल, विजयाचा विश्वास हा शंभर टक्के आहे. आणि वहिनींना आश्वासन आहे म्हणजे सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने की वहिनी तुम्हाला आमच्याकडे यावंच लागणार आहे आता नेहमीच.
खरं तर निवडणुका होत आहेत, महिलांना काय अपेक्षित असेल या निवडणुकीत?
खरं तर सांगू का, आमच्या इथं ना बायका ना कार्यक्रमाला उपस्थितच राहत नाही मुळात. म्हणजे महिला दिना, हा तेच सांगते, महिला दिनाला बायकांना फोन करून बोलवतो, ते पण क्वांटिटी किती असते, पंचवीस ते तीस.
आज एवढ्या मोठ्या संख्येने
ते महिलांच्या संख्येवरूनच कळतंय की ताईंविषयी किती आपुल आपुल आपुलकी म्हणून. त्याच्यामुळे हंड्रेड पर्सेंट ज्योतिताई.
खरं तर ज्यांच्याबद्दल हे सगळं बोललं जात आहे त्या म्हणजे ज्योती वहिनी आणि निर्मलाताई माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. ज्योतिताई, हे प्रेम तुम्ही पाहतायत स्वतः, काय सांगाल याच्याबद्दल?
म्हणजे खरंच खूप अ, म्हणजे असं भावूक हो- झाल्यासारखं होतंय आणि अ, ह्या प्रेमाची उतराई कशी करावी तीच कळत नाही. पण एवढं मात्र आश्वासन आश्वासन नाही म्हणता येणार, एवढा मात्र ठाम विश्वास आहे किंवा अ, म्हणजे आम्ही जे काम करू त्याच्यातून आम्ही त्याची म्हणता येणार भर म्हणजे दादांच्या मार्फत, भाऊजींच्या मार्फत जे आम्हाला करता येईल ते नक्कीच करू. जसं की मी सांगितलंय की बाबा ह्या गावातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही खारीचा वाटा घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण की तेवढे आम्ही विकास कामं ह्या गावामध्ये नक्कीच करू.
महिलांनी तुमच्यावरती अ, त्या ठिकाणी अगदी डोळे झाकून विश्वास ठेवलेला आहे. विश्वास सार्थ ठरवण्यासाठी ज्योती वहिनींची काय भूमिका असेल?
त्या विश्वासाला कधीही तडा ज्योती वहिनी जाऊन देणार नाही, म्हणजे नाहीच.
निर्मलाताई पुढे या. खर तर बोलत असताना ज्यावेळेस तुम्ही अ, मानसिंग मामांचं नाव घेतलं तेव्हा तुम्हाला भरून आलं, नेमकं काय झालं?
मला आता पण भरून आलेलंच आहे. म्हणजे मामांनी माझ्या आयुष्याचे आणि अ, शुभमच्या आयुष्याचे खूप महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि अ, मामा जे निर्णय घेतात तर ते आमच्यासाठी खूप महत्वाचे असतात. आतापर्यंत मामांच्या मार्गदर्शनाखालीच काम केलेलं आहे आणि आदरणीय मानसिंग मामांच्या माध्यमातून आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मला पंचायत समिती गणामध्ये उमेदवारीची संधी मिळाली, तर अ, त्यामुळे खूप अभिमान वाटतो आणि थोडं भावनिक झालं मला.
अ, काय विश्वास वाटतो? खरं तर विधानसभा लोकसभेची निवडणूक वाटावी इतक्या संख्येनं वरुड आणि पंचक्रोशीतील नागरिक इथे जमलेले आहे, उशीर झालेला आहे, तरी सुद्धा सगळेजण उपस्थित होते.
अ, आदरणीय मानसिंग मामांनी गेली वीस पंचवीस वर्ष समाजासाठी कार्य केलेलं आहे आणि आज मामांच्या माध्यमातून मला देखील अ, चांगली संधी मिळतीये की अ, एवढे पंचायत समिती गणातील आणि जिल्हा परिषद गटामधील गावामधील अ, जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण अ, चांगल्या रीतीने कार्य करू.
ताई, अ, ज्योती वहिनी होत्या, अ, निर्मलाताई होत्या कार्यक्रमाला उपस्थित. अ, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स होता महिलांचा, काय तुमचं नियोजन होतं?
शंभर टक्के रिस्पॉन्स होता आणि शंभर टक्के सगळ्या महिलां म्हणजे गा- सगळे मिळून शंभर टक्के मतदान त्यांनाच होणार.
पुढे या थोडस. तुमचं नाव काय
सुवर्ण भरत का हेच वरुडे.
आणि गाव? काय वातावरण आहे या गावामध्ये महिलांचं?
शक्यतो महिला त- सहजासहजी एकत्र येत नाहीये कुठल्याच कार्यक्रमाला, पण आज सगळेजण एकत्र आले
कोणासाठी?
ज्योती वहिनींसाठी, निर्मलाताईंसाठी.
खरं तर इतरही काही अ, जे महिला आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. युवक देखील मोठ्या संख्येने त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि जाणून घेणार आहे की त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज रांजण.